आलं लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर खलबत्त्यामध्ये बारीक अशी ठेचून घेऊ. कुकरमध्ये आता मी दीड पळी तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर एक चमचा जिरं, दालचिनीचा तुकडा, अर्धा चक्री फूल, तमालपत्रीचं पान, त्याचबरोबर एक मध्यम आकाराचा कांदा उभा पातळ चिरलेला घालू आणि चांगला सोनेरी रंगावरती परतून घेऊ. आता यामध्ये मी अर्धा टोमॅटो चिरून घातलेला आहे, त्याचबरोबर तयार केलेलं वाटणसुद्धा घातलेलं आहे. टोमॅटो आणि वाटण चांगलं परतून घेतल्यानंतर यामध्ये थोडीशी हळद घालू भाताचा कलर बदलण्यापुरती. त्याचबरोबर एक चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ घालून परतून घेऊ. दीड वाटी वाडा कोलम तांदूळ दहा मिनटं पाण्यामध्ये भिजत ठेवलेला, भिजवलेला तांदूळ आता यामध्ये घालू आणि मसाल्यामध्ये चांगला परतून घेऊ. परतून झाल्यानंतर दीड वाटी तांदळासाठी तीन वाटी गरम पाणी घालू. पाण्याला उकळी आल्यानंतर मीडियम गॅस करून कुकरचं झाकण लावू आणि मीडियम गॅसवरती कुकरच्या दोन शिट्ट्या करून घेऊ. आणि थोड्या वेळानंतर बघू शकताय झटपट मसाले भात तयार आहे.